Brought to you by Tecno Camon thirty series.
Shiv Sena आणि राष्ट्रवादी या दोन प्रादेशिक पक्षांमध्ये फूट पडल्यानंतर महाराष्ट्रात पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक पार पडली आहे. येत्या चार जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्याबरोबर त्याआधीच नेते विजयाचा दावा करतायत, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये राजकीय हालचाली सुरू आहे. परंतु अशातच आता लोकसभा निवडणुकीचा अखेरचा टप्पा पार पडल्यानंतर देशातल्या अनेक नामवंत आणि महत्त्वाच्या संस्थांनी एक्झिट पोलचे आकडे जाहीर केलेले आहे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये भाजपला कल मिळत असल्याचं सध्या तरी दिसतंय. परंतु महाराष्ट्राचे आकडे हे आश्चर्यकारक आहेत, अनेक लोकांच्या तोंडात बोट घालवणारे आहेत. याचं कारण असं की महाविकास आघाडी आणि महायुती या दोन आघाड्यांमध्ये अत्यंत लढत चुरशीची आहे, जबरदस्त सामना होतोय. आकड्यांमध्ये सुद्धा आपल्याला फेरफार झाल्याचा पाहायला मिळतोय दोन हजार एकोणावीसच्या तुलनेमध्ये. आणि आतापर्यंत ज्या ज्या संस्थांनी आकडे दिलेले आहे त्यामध्ये एबीपी सी वोटर जी संस्था आहे त्याने महाराष्ट्रामध्ये महायुतीला बावीस ते सव्वीस जागा मिळणार असल्याचा अंदाज वर्तवला आहे. त्याचबरोबर तेवीस ते पंचवीस जागा महायुतीला मिळणार असल्याचा अंदाज एबीपी सी वोटरने वर्तवला आहे. त्याचबरोबर न्यूज एटीन जे आहे, न्यूज एटीन संस्थेने बस बत्तीस ते पस्तीस इतक्या जागा एनडीएला अर्थात महायुतीला मिळणार असल्याचा अंदाज वर्तवलेला आहे आणि पंधरा ते अठरा जागा या महाविकास आघाडीला अर्थात उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस अशी जी तीन तीन पक्षांची आघाडी आहे या आघाडीला मिळणार असल्याचा अंदाज वर्तवलेला आहे. चाणक्य जी संस्था आहे त्या चाणक्य संस्थेने अठ्ठावीस ते अडतीस जागा या एनडीएला म्हणजेच महाविकास आघाडीला आणि दहा ते वीस जागा या इंडिया आघाडीला म्हणजेच महाविकास आघाडीला मिळणार असल्याचा अंदाज वर्तवलेला आहे. इंडिया टुडे सी एन एक्सने चोवीस ते बत्तीस जागा या महा महायुतीला आणि सतरा ते चोवीस जागा या महाविकास आघाडीला मिळतील असा अंदाज वर्तवलेला आहे. टीव्ही नाईन पोल स्ट्रॅटने बावीस ते तेवीस जागा या महायुतीला मिळतील असा अंदाज वर्तवला आहे, तर पंचवीस ते सत्तावीस जागा या महाविकास आघाडीला मिळतील असा अंदाज वर्तवलेला आहे. टाइम्स नाव ईटीजीने सव्वीस ते सत्तावीस जागा या महायुतीला म्हणजेच इंडिया आघाडीला आणि बावीस ते तेवीस जागा इंडिया आघाडीला म्हणजेच महाविकास आघाडीला मिळतील असा अंदाज वर्तवलेला आहे. परंतु टीव्ही नाईन पोल स्ट्रॅटच्या सर्वेमध्ये एक जागा ही अपक्षाला सोडण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सांगली असेल, संभाजीनगर असेल किंवा भिवंडी असेल या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी किंवा चौरंगी लढत झालेली आहे. त्यामुळं या तीन जागांपैकी एका ठिकाणी अपक्षाचा विजय होईल असा दावा जो आहे तो या सर्वेमध्ये करण्यात येतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकोणावीसला महायुतीने ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एक हाती अनेक जागा जिंकलेल्या होत्या असं काहीसं चित्र आता दोन हजार चोवीसमध्ये होईल असं आता कलामधून तरी आपल्याला दिसत नाहीये. महाविकास आघाडी साधारणतः वीस ते पंचवीस जागा जिंकेल असं आतापर्यंत ज्या ज्या संस्थांनी सर्वे जाहीर केला त्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. आणि एकूणच आपण या सर सगळ्या सर्वेंचं जर एकत्रित कॅल्क्युलेशन केलं तर त्यामध्ये एनडीएला अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाजप प्रणित जे पक्ष निवडणूक लढतायत त्यांना दोनशे त्रेपन्न, तर विरोधकांची जी आघाडी आहे इंडिया आघाडी, त्या आघाडीला एकशे आठ आणि इतर अठरा अशा प्रकारची आकडेवारी आपल्याला पाहायला मिळत आहे. देशातल्या काही राज्यांमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस तर काही राज्यांमध्ये भाजप विरुद्ध प्रादेशिक पक्ष अशी लढत होती. परंतु यावेळची महाराष्ट्राची निवडणूक या अर्थाने सुद्धा वेगळी होती, कारण माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा पक्ष फुटलेला होता, एक वेगळा गट निर्माण झालेला होता. माजी मुख्यमंत्री शरद पवार यांचा सुद्धा पक्ष फुटलेला होता, अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतलेली होती. त्यामुळं दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना, मनसे, भाजप आणि काँग्रेस जवळपास सात आठ पक्ष हे महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात होते प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या. त्यामुळं महाराष्ट्रात काय होईल याबाबत अनेकांनी अंदाज वर्तवलेले होते. परंतु प्रामुख्याने आतापर्यंत ज्या ज्या संस्थांनी महाराष्ट्राबद्दलचे अंदाज वर्तवलेले आहे त्यामध्ये तरी महायुती आणि महाविकास आघाडी या दोन आघाड्यांमध्ये अत्यंत चुरशीचा सामना होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.